आजचा जो क्रिकेट सामना झालेला आहे त्यांच्या आयोजनाबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे?
<clears throat> प्रथमतः मांडवी येथे नऊ वर्षानिमित्त लुल्यादादा स्टेडियम येथे जे क्रिकेटचे सामने आयोजित केले होते, हे सर्व सामने एक ग्रामीण भागातला एक चांगलं टुर्नामेंट म्हणून मी याच्याकडे पाहतो. यामध्ये जास्तीत जास्त संघांनी सहभाग घेतला. याच्यामध्ये प्रथम म्हणजे आपण या दरवर्षी किनवटमध्ये के के पी एलचं आयोजन, किनवट प्रीमियर लीगचं आयोजन करतो आणि त्यानंतर या स्पर्धा आयोजन होत असतात. म्हणजे खेळाडू हे पूर्ण तयारी करून ह्या स्पर्धेमध्ये उतरत असतात. तर माझ्या मते जवळपास नव्वद नाईंटी प्लस टीम इथं सहभाग घेतल्या होत्या आणि समितीचं जे आयोजन आहे उत्कृष्ट आयोजन केलं यांनी. एवढ्या मोठ्या टीमांना खेळणं इतकं काही सोपं काम नसतं. सगळ्यांना पारदर्शकपणे खेळणं, इथले अंपायर वगैरे सगळ्या गोष्टी अत्यंत उत्कृष्ट झालेल्या आहेत. त्याबद्दल मी कम जे संघाच्या वतीनं कमिटीचे आभार मानतो.
हे लुलियादादा जो आयोजक टीम आहे त्यांनी चतुर्थ बक्षीस पटकावला आणि चतुर्थ बक्षीस बक्षीस आहे की नाही त्यांनी मंदिरासाठी दान दिलं आहे, त्याबद्दल त्या मंडळासाठी तुम्ही काय म्हणसाल?
प्रथमतः जे आयोजकमधले जे समितीतले सदस्य आहेत, हे ज्या टीमचे सदस्य आहेत त्याचं मी अभिनंदन करतो. त्यांनी चतुर्थ नाही, त्यांनी प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळण्याइतपत गेम खेळलेला आहे. कारण ते एका गावातले खेळत आहेत, आम्ही इतर चार गावातले मिळून खेळतो आहेत, एका तालुक्यातले होत आम्ही, त्यांनी एका गावातले मिळून हा गेम केलेला आहे. त्यामुळं प्रथम पारितोषिकचे मानकरी तेच आहेत. आणि यानंतर बी आपण त्यानंतर त्यांना मांडवी आपलं किनवटमध्ये जे की आपण के पी एलचं आयोजन करतो यामध्ये सुद्धा इथले जे खेळाडू आहेत यांना आपण ट्रायल्सच्या माध्यमातून जास्तीत जास्त संख्येने निवडण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत.